हाँगकाँग, सिंगापूर, थायलंड आणि चीनमध्ये कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत. भारतातही सध्या दोनशे सत्तावन्न रुग्ण सक्रिय आहेत. केरळ, तामिळनाडू आणि महाराष्ट्रात कोरोनाचे सर्वाधिक रुग्ण आहेत. त्यातच केईम रुग्णालयात दोघांचा मृत्यू झालाय. मृत्यूची कारणं कॅन्सर आणि किडनीचे आजार सांगितले जात असले तरी मृत्यूच्या वेळी दोन्ही रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह होते.
देशाच्या आर्थिक राजधानीवर पुन्हा एकदा कोरोनाचं संकट घोंगावत आहे. केईएम रुग्णालयात दोघांचा मृत्यू झालाय. मृत्यू झालेल्या रुग्णांना कर्करोग आणि किडनीचे विकार होते, पण मृत्यूच्या वेळी दोघेही कोरोना पॉझिटिव्ह होते. मृत्यू केईएम रुग्णालयात झाल्यानं चिंताही व्यक्त केली जाते. पहिल्या प्रकरणात एकोणसाठ वर्षीय कॅन्सरग्रस्त महिलेचा मृत्यू झालाय. त्यांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह होती. दुसऱ्या प्रकरणात एका चौदा वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय. ती गेले अनेक दिवस किडनीच्या विकारानं ग्रस्त होती. या मुलीचीही कोरोना चाचणी पॉझिटिव्ह होती. कळीचा मुद्दा हा की मृत्यू प्रमाणपत्रावर कोरोना पॉझिटिव्ह असल्याचा उल्लेख करण्यात आलेला नाहीये.
कोरोनाच्या बॉडी बॅगमध्ये बॉडी पॅक केली आणि फक्त दोन रिलेटिव्ह बरोबर घेऊन परवानगी दिली त्याने भोईवाडा स्मशानभूमीमध्ये त्यांचं डिस्पोज केली बॉडी. जर का कोरोनाच्या बाबतीमध्ये एवढं तुम्ही गाईडलाईन्स पाळलेले आहेत, तर मग बॉडी पण त्यांच्या ताब्यात द्यायला तयार नाही आहात, तर मग ते रिलेटिव्ह म्हणायला लागले की कोरोनाचं झालं आहे म्हटलं तर आता आम्ही काय करू, आमचं पण R T P C R करायला पाहिजे. अजूनही केलेलं नव्हतं. मग जर केलेलं नव्हतं, ती प्रिकॉशन घेतलेली नाही, तर मग बॉडी दोन रिलेटिव्हला घेऊन डिस्पोज करण्याची कारणं काय, हे सगळे प्रश्न रिलेटिव्हनी विचारलेले आहेत.
गेल्या दोन महिन्यात केईएममध्ये पंधरा कोरोनाचे रुग्ण दाखल झाले. आधीच दुर्धर व्याधी असणाऱ्यांना कोरोनाची लागण झाली तर त्यांची जीवावर बेतण्याची भीती वाढतीये. महाराष्ट्रात छप्पन्न कोरोनाचे सक्रिय रुग्ण आहेत. यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रांवर पुन्हा एकदा मोठी जबाबदारी वाढली आहे. महाराष्ट्रात जवळपास दोनशे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, पण नेहमीप्रमाणे कमी मनुष्यबळ, अपुरा निधी या समस्या या निमित्तानं पुन्हा एकदा अधोरेखित झाल्यात.
कहीं कहीं मुंबई में ऐसा भी प्रॉब्लम है कि बैठने के लिए चेयर नहीं है, उनका खुद का पेपर वर्क करने के लिए उनको टेबल नहीं है, रखने के लिए कहाँ पे उनको फर्नीचर नहीं है, वॉशरूम की सुविधा नहीं है। ऐसे बहुत प्रॉब्लम है यहाँ के पी एच सी सेंटर में।
सुविधाओं की कमी हमेशा से रही है.
हाँ, सालों से यही है, स्टाफ की कमी तो है ही है। एक स्टाफ एक स्टाफ दो दो जन का काम कर रहा है यहाँ पे, ऐसे ही प्रॉब्लम होता जा रहा है. हम अभी सी एच वी में देखा जाए तो सी एच वी के पास हज़ार हज़ार बारह सौ बारह सौ घर है, उसमें एक सी एच वी काम करती है. नए बन रहे तो अच्छे ही है, लेकिन स्टाफ देंगे तो अच्छा होगा, नहीं वही स्टाफ इधर उधर घुमाएंगे तो क्या अच्छा रहेगा उसमें जो लोड है वैसे ही रहेगा.
हाँगकाँग, सिंगापूरमध्ये कोरोनाचे रुग्ण तीस टक्के दरानं वाढतात. मार्च महिन्यापासूनच हे रुग्ण वाढतायत. दोन हजार एकवीस बावीसच्या कोरोना लाटेत महाराष्ट्रात दीड लाख लोकांचा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. भयावह कोरोनाच्या आठवणी अजूनही ताज्या आहेत. त्यामुळे पायाभूत आरोग्य सुविधा वाढवणं, मजबूत करणं ही काळाची गरज बनली आहे. Bureau report, N D T V Marathi.